नमस्कार, मी डॉक्टर सुनील किसन भलकारे, कीटकशास्त्रज्ञ. आम्ही शेतकऱ्यांसाठी नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देतो, जे कीड नियंत्रणासाठी कमी खर्चात त्यांचा उपयोग करून ते जास्तीत जास्त उत्पादन करू शकतील. कारण आजकाल काय आहे की शेतकरी बांधव जे आहे पहिल्या फवारणीपासून कीटकनाशक वापरतात आणि त्याच्यामुळे खर्च जास्त होतो. आम्ही हा प्रयत्न केला आहे की नवीन तंत्रज्ञान ज्याच्यामध्ये कमी खर्च होईल आणि उत्पादन जास्त होईल, जेणेकरून कीड नियंत्रण पण होईल, वातावरणाला प्रदूषण होणार नाही आणि जे शेतकऱ्यांना वीजबाधा होणार नाही. तर जसं तंत्रज्ञान जर आपलं आहे की फिरोमोन सापळा म्हणतो याला, लिंग प्रलोभन सापळा. तर हा विविध किडींसाठी याच्यामध्ये गंध आपल्याला वेगवेगळा टाकावा लागतो. तर जसं आहे कापसाची बोंडाळी आहे, तंबाखूची पाने खाणारी अळी आहे, ती सोयाबीनवर येते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जी किडी आहे, कापसावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बोंडाळीसाठी वेगळा गंध उपलब्ध आहे, त्यानुसार आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तर ते लावताना काळजी आपल्याला घ्यायची आहे की पीक जेव्हा फुलावर येईल त्यावेळेस लावायचं आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की आता पतंग आपल्या याच्यात यायला सुरुवात झाली आणि अंडे द्यायला सुरुवात झाली, म्हणजे आपण मग त्याचा उपाययोजना करण्यास सुरुवात करू शकतो. तसंच आपल्याकडं आपण म्हणतो की चिकट सापळे लावा, तर पिवळा चिकट सापळा आणि निळा चिकट सापळा हा रस शोषणाऱ्या किडींसाठी अत्यंत उपयुक्त आहे. याच्यात आपण घरच्या घरीसुद्धा हा सापळा तयार करू शकतो. त्याला फक्त आपल्याला टिनाचा पत्रा आहे, त्याला आपण पिवळा कलर मारायचा आहे आणि त्याला आपण ऑइल लावायचं आहे आणि त्याला आपण पिकाच्या 1 फूट उंच असा राहील अशा प्रकारे लावायचा आहे, जेणेकरून त्याच्यावर रस शोषणाऱ्या किडी आहे त्या चिटकतील आणि मरतील. म्हणजे अशा प्रकारे आपण त्याचं व्यवस्थापन करू शकतो. याला दुष्परिणाम काही नाही, याला जितकं जास्त लावा तितकं आपल्याला फायदाच आहे आणि कीटकनाशक न वापरता आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचं नियंत्रण करू शकतो. त्यानंतर आपण शेतकऱ्यांना ट्रायकोकार्डसुद्धा उपलब्ध करून देतो. हे कीटकाच्या अंडीवर जगणारी परोपजीवी कीड आहे. हे जे ट्रायकोकार्ड आहे, कापसावर जे बोंडअळी येते त्याच्यासाठी हे ट्रायकोकार्ड आहे. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की 45 दिवसाचं आपलं जे पीक होईल कापूस, त्यावेळेस आपल्याला हे ट्रायकोकार्ड शेतात न्यायचं आहे आणि त्याच्या पट्ट्या कापून आपल्याला लावायचं आहे. तर आपल्याला हे 10 ते 15 दिवसाच्या अंतराने 4 ते 5 वेळा आपल्याला कापसा पिकामध्ये सोडायचं आहे. जास्त वेळ सोडलं तरी त्याला काही अपाय नाही आहे. फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे की ट्रायकोडच्या पट्ट्या लावल्यानंतर आपल्याला फवारणी करायची नाही, 10 दिवस तरी फवारणी करायची नाही, जेणेकरून आपला हा जैविक मित्र कीटक आहे की नाही, फवारणी केली कीटकनाशकाची तो मरेल. तर ती काळजी आपल्याला घ्यायची आहे की कार्ड लावल्यानंतर, या पट्ट्या लावल्यानंतर आपल्याला 10 दिवस आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करायची नाही आहे. तो जो ट्रायकोग्रामा कार्ड आहे आपण घर म्हणजे शेतातसुद्धा तयार करू शकतो, त्यासाठी आपलं तंत्रज्ञान अवेलेबल आहे. ज्या किडीच्या अंडीवर आपण तयार करतो ती ही कीड आहे, कॉर्सिरा मॉथ म्हणून ओळखतो. भातावरची साठवलेला जे आपलं भात राहतो, तांदूळ राहतो, त्याच्यावर येणारी कीड, त्याच्या अंड्यावर आपण हा परोपजीवी कीटक ट्रायकोग्रामा त्याची निर्मिती आपण प्रयोगशाळेत करतो आणि शेतकऱ्यांना कमी दरात उपलब्ध करू शकतो. तर हा एक अत्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे कीड नियंत्रणासाठी उपाय आहे.
त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे बोंडाळे आहे, आळी वेगवेगळ्या प्रकारच्या कशा राहतात, बोंडाळ्या तीन प्रकारच्या राहतात. त्यात हिरवी बोंडाळी आहे, तर हिरवी बोंडाळी जी हरभऱ्यावरसुद्धा येते, बाकीच्या बऱ्याचशा पिकावर, भेंडी झालं, टमाटा झालं, याच्यावरसुद्धा राहते. तर ही शेतकऱ्यांना ओळख आहे, यासाठी आपण ती आळी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे हा ट्रायकोगामा मी सांगितलं, त्याचं उत्पादन ज्या प्रकारे करायचं आहे, काय काय त्याला साहित्य लागतं ते सगळं आम्ही इथं ठेवलेलं आहे. जसं ज्वारी किंवा बाजरीचा भरडा आपल्याला लागतो, नंतर कॉर्सिराची अंडी लागतात, नंतर गंधक लागतो, तर हे सगळ्या प्रकारचं ईस्ट लागतं. तर हे सगळ्या प्रकारचं आपण त्याला डेमॉन्स्ट्रेशन एक प्रकारचं दाखवतो, जेणेकरून शेतकरी त्याला तयार करू शकतो आणि विकू शकतो. त्याचप्रमाणे जे मी Feroman Sapla सांगितलं, तर वेगवेगळ्या किडींसाठी जे उपलब्ध गंध आहे त्याचंसुद्धा आपण इथं डेमॉन्स्ट्रेशन करतो आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना माहिती होईल की ऊसावरची जी खोडकिडा आहे त्यासाठी वेगळा गंध आहे, कापसावर जी बोंडाळी त्यासाठी वेगळा गंध आहे, तंबाखूची पानं खाणारी अळी त्यासाठी वेगळा गंध आहे. तर अशा वेगळ्या किडींसाठी वेगळा गंध आहे. Feroman Sapla एक जरी असला त्याच्यात गंध आपल्याला चेंज करायचा आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना हे जर वापरलं तर कमी खर्चात आता जो आपल्याला नैसर्गिक शेती जी आपले सगळ्या ठिकाणी विचार होतोय त्याचा की बाबा कमी कीटकनाशक वापरून उत्पादन कसं घेता येईल, जेणेकरून की आपल्या वातावरणाला कमी प्रदूषण होईल. तर हा सगळा प्रयत्न आमचा त्या बाजूने आहे. त्याचप्रमाणे निंबोळीचा अर्क घरी तयार करून तो वापरणे ते सुद्धा एक चांगला उपाय होऊ शकतो. की काय होतं की पहिल्यांदा जेव्हा पीक आपलं सुरुवातीच्या काळाला अळी जेव्हा येते तर ती फार लहान राहते है ना, तर त्यावेळेस तिला एकदम जहाल कीटकनाशक, महागाचं कीटकनाशक घेऊन फायदा नाही, म्हणजे आपला खर्च वाढतो. त्यासाठी काय करायचं की आपल्याला निंबोळीचा अर्क घरच्या घरी तयार करायचा. त्यासाठी आपण हे शेतकऱ्यांना इथं डेमॉन्स्ट्रेशन दाखवतो की निंबोळ्यात घ्यायचं आहे, त्याला वाळवायचं आहे, त्याचा चुरा करायचा आहे. जेव्हा आपण आपल्याला फवारणी करायची त्याच्या आदल्या दिवशी चुरा करायचा आहे. हा चुरा अशा प्रकारे होतो, त्याला पाण्यात भिजवायचा आहे आणि सोबतच आपल्याला साबणाचा चुरासुद्धा आपल्याला भिजवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि फवारणी करता येतो. तो आपल्याला 5% तयार करायचा आहे. ते शेतकऱ्यांना समजून सांगतो, जेणेकरून शेतकरी चांगल्या प्रकारे तो तयार करून विकू शकतील. धन्यवाद.